खरं तर एक बाळ घरी जाऊन आईला विचारत असतं, आई तुझ्या कुशीतून येण्यापूर्वी मी कुठं होतो ग? त्या आईला मोठा प्रश्न पडतो की काय उत्तर द्यावं, परंतु ती आई खूप हुशार आहे, ती उत्तर देते, अरे बाळा, माझ्या कुशीतून येण्यापूर्वी तू माझ्या स्वप्नात होतास रे. आणि कदाचित हेच स्वप्न सरांनी आज त्यांच्या विचारांनी आणि ह्या परिवर्तनाच्या जागरांनी आपल्याला करून दिलं आहे. हे सगळे विचार आमच्या तनामनात आम्ही नक्की ठेवणार आहोत. आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देत असताना सर, अखंड चाललो पण थकलो कधीच नाही, चकव्यामध्ये फसलो चुकलो कधीच नाही याची जाणीव आपण करून दिलीत. संघर्षमय हे जीवन जगणारं निश्चयाने माझ्या मीपणाला विकणारं कधीच नाही याचीही जाणीव आपण करून दिलीत. आणि म्हणूनच आई वडिलांना देव आणि शाळा कॉलेजला मंदिर करणाऱ्या हंकारे सर आणि उपस्थितांचे आभार मानतायत आदरणीय काजी सर.
काळजापासून निघालेले प्रत्येक शब्द परिणाम करतात आणि सर, परिवर्तन हे समाजापासून लांब उभं राहून करता येत नाही, त्याच्या समाजासाठी समाजामध्ये मिसळावं लागतं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर हेच कार्य करणाऱ्या नव्या पिढीला आईबाप समजून देण्याचं एक राष्ट्रकार्य करणाऱ्या हंकारे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मित्र हो, ज्याला आईबाप समजले त्याला विश्व समजलं, हा संदेश आदरणीय सरांनी या ठिकाणी दिलाय. आपण या ठिकाणी आलात सर, या भूमीला एक अलौकिक असं महत्त्व आहे. आदरणीय नानासाहेब सबनीसांचा त्याग आणि समर्पण याच्यामध्ये उभं आहे. आपण निश्चितच मातापितांचे संस्कार या ठिकाणी पेरलेत. सर धन्यवाद, पुनश्च धन्यवाद, पुनश्च धन्यवाद. या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी शिवस्मारक समिती वारुवाडी यांचं फार महत्त्वाचं योगदान लाभलं आहे. त्यांचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः आपले माझे विद्यार्थी धनेश वाडोळे, अमोल कोळसे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मी आभारी आहे. ग्रामोन्नती मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आला. नव्हे तर अनेक साहित्यिकांची, व्याख्यात्यांची एक मांदियाळी सातत्यानं आम्हाला उभं करण्याचं आणि ऐकवण्याचं काम ग्रामोन्नती मंडळ करत असतं. आदरणीय तात्या कृषीरत्न या संस्थेचे कार्याध्यक्ष तात्याही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि आज विशेष करून आपल्या गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे मॅडम यांनी बहुमोल वेळ या ठिकाणी दिलेला आहे, ते देखील उपस्थित झाले, धन्यवाद. Ministry of AYUSH government of इंडियाचे आदरणीय साहेबराव मेंगडे सर हे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
आंतरराष्ट्रीय खेळाडू हरिश्चंद्र थोरात आणि पोपट थोरात हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. अध्यक्ष अर्थसंपदा पतसंस्थेचे आदरणीय रमेश मेहत्रे सर, ज्यांनी फार मोठं सहकार्य कालपासून केलं आहे, आदरातिथ्य केलं आपल्या पाहुण्यांचं, ते विजय मुनोत आणि अमित वालझाडे या सर्वांचं मी खऱ्या अर्थानं या आभार व्यक्त करतो.
शिवस्मारकची सगळी जी तरणी पोरं आहेत कालपासून जी माझ्या जरासं उभं राहा लेकरांनो, जरासं एक इकडे या, पुढे या सगळे पोरं इकडे, तू पण ये, सगळे या जरा इकडे या.
हो, शिवस्मारक या धनेश वारुळे, अमोल कोळसे बोलते,
लेकिन आज जर तुम्हाला खरा बाप कळाला असेल तर या वसंत नावाच्या बापाला आणण्याचं श्रेय या लेकरांचं आहे. हे तुमचे भाऊ आहेत, लक्षात घ्या.
जोरदार टाळ्या वाजवा.
आयुष्यात कधी मदत पडली तर नक्कीच यांच्याकडे जा, तुमच्या पाठीशी उभं राहतील. येणाऱ्या संकटांच्या वरती मात करायची असेल ना तर प्रत्येक गावागावामध्ये ही अशी लेकरं हवीत, लक्षात घ्या, अशी लेकरं हवीत.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला,
रोहन बनकर, सुशील मेहेर,
सगळे या सगळे. आणि काळे सरांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत. बिचारा कालपासून झटतोय रात्रंदिवस.
विनायक भुजबळ, अमित बनकर, संदीप गायकवाड, संदीप कानडे, अनिकेत डोंगरे, विजय कोल्हे.
मी आहे की, मी आहे साहेबांच्या बरोबर. आणि सगळ्यात या साहेबांच्याकडे बघा, वयाच्या 80 वय सुरू असताना 21 सारखं चेहऱ्यावरती जे तेज आहे हे कर्तृत्वाचं तेज आहे, लक्षात घ्या, कर्तृत्वाचं तेज.
शिवस्मारक समितीच्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि आपल्या विद्यामंदिरासाठी अशाच पद्धतीने आपण कार्यरत राहा. आदरणीय व्याख्यात्यांसोबत आलेले सूरज धुमाळ साहेब, रामचंद्र भोई सर या सगळ्यांचं स्वागत करतो आणि ज्यांचं मनापासून कौतुक केलं ते आमच्या विद्यामंदिराचे माजी विद्यार्थी आणि जो आवाज आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत ते जाणता राजाचा आवाज महाराष्ट्रभर पोहोचवणारे पराग वामन याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपला माजी विद्यार्थी आहे पत्रकार अशफाक पटेल, सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपलाय. मान्यवर पहिल्यांदा जातील, त्यानंतर आदरणीय नवले सर सूचना देतील आणि हा कार्यक्रम संपेल. धन्यवाद.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती गेला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
सर्व विद्यार्थी जागेवरच बसतील. ज्या सूचना सांगितल्या जातील त्या पद्धतीनेच सर्व विद्यार्थी या ठिकाणाहून जाणार आहेत.
ते जरा आज ऐकलं तिने.
फक्त 5वी ते 7वीच्या मुली जागेवर उभ्या राहा. मुली या फक्त, आणि डबा घेऊन खाली यायचे लगेच लवकर. सावकाश जायचं जिन्याने, अजिबात गडबड करायची नाही. सावकाश जा फक्त मुली, मुलं कोणीही वर जाणार नाही, फक्त मुली. जिन्यामध्ये जाताना येताना सावकाश. ज्युनियर कॉलेजची मुलं जागेवर उभे राहा, सावकाश.
नारायणगाव, नारायणगाव.
इयत्ता 10वीच्या मुली या गेटने जायचं फक्त. इयत्ता 10वीच्या मुली,
मी नारायणगाव येथे आहे आणि आत्ताच बाब समजावून घेताना हे व्याख्यान झालं.
इयत्ता 10वी,
जवळजवळ 4,000 ते 4,500 कॉलेजचे युवा होते. ही माझी लेक आहे जिला आज म्हणजे ऐकता येत नाही, कोणताही शब्द तिला कळत नाही आणि ही तिची माता आहे. पण आज सगळं 1.5-2 तासाचा जो काही बाप होता तो आज पहिल्यांदा हिने ऐकला, हिला कळाला आणि बाप सांगत असताना ही आज खरोखर रडत होती.
पाचवी सातवीच्या मुली लवकर जायचं पटापट.
म्हणजे जी नैसर्गिक आपत्ती आहे तिच्यावरती सुद्धा आज मात झाली आणि न ऐकता येणाऱ्या लेकीला आज खऱ्या अर्थानं बाप कळाला. हा प्रचंड मोठा बाप आहे. तिची आई मला आता येऊन भेटून सांगत होती. आई काय सांगायचं?
नाही सर, खरोखर माझे वडील वारलेले मला आज 3-4 वर्ष झाले.
पाचवी अ ची मुलं उभे राहा. पाचवी अ, फक्त पाचवी अ ची मुलं मागे जायचं तसं फक्त पाचवी अ
माझ्या मिस्टरांचे वडील 3-4 वर्ष झाले. माझ्या मुलाने सरांचं व्याख्यान ऐकलं होतं कॉलेजला. तो म्हटलं, आई सगळ्यांनी जायचंय.
मात्र जिन्याने फक्त पाचवी अ,
तर मी मुलीला रात्री म्हटलं की बाळा तुला यायचंय का? ती म्हटली, आई मला ऐकायला येत नाही, मी ऐकून काय करणार आहे?
नंतर पाचवी ब,
मी म्हटलं, बाळा मी तुला मशीन लावलंय, तुला जो शब्द कळेल फक्त तेवढा शब्द ऐक.
पाचवी क आणि पाचवी, फक्त पाचवीच्या मुलांनी उठा.
अक्षरशः जेव्हा व्याख्यान चालू होतं अंगावर माझ्या काटा येतोय.
एकदम सावकाश जा, बाकी नाही हा कोणी.
ती मला म्हणत होती, आई मला सगळे शब्द कळले, तुला तुझ्या पप्पांची आठवण येते, तू रडू नको. म्हणजे मला जेव्हा माझ्या वडिलांची आठवण येत होते तेव्हा सर मला असं वाटलं की मी मिठी मारून नाही का माझ्या बापाला नाही मिठी मारू शकत, पण मी तुम्हाला मिठी मारू शकते.
साबळे सर, BM Shinde सरांना भेटायचे. मुलांनी सावकाश जायचं जिन्याने.
मी माझ्या बापाला आज अनुभवू शकते खरोखर.
आठवी नववीच्या मुली सावकाश जागेवर राहा आणि सावकाश न गडबड करता.
मला माझ्या लेकीमुळं माझा बाप मिळाला. मी खूप नशीबवान आहे.
हा,
सर तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो.
दहावीची मुलं घरी राहतील, दहावीची मुलं घरी जा.
आज माझ्या दोन्ही लेकरांना बाप कळाला. या शाळेचे, तुमच्या सगळ्यांचे, ज्यांनी ज्यांनी हे आयोजन केलं त्या सगळ्यांचे, आणि ज्या
इयत्ता नववी ड ची मुलं स्टेजच्या समोर यायचे. नववी ड, नववी ड ची मुलं इकडे या स्टेजच्या समोर.
बापानं कानाने ऐकायला येत नाही, आज ती MBBSचं स्वप्न बघते सर, कथ्थक विशारद करते ना, ऐकता कानाला मशीन लावून इतक्या दिवस तर ती कथ्थक इतकं सुंदर करते.
नववी ई ची मुलं स्टेज जवळ यायचे. नववी ड, नववी ई इकडे या तुम्ही सगळे.
तिला मी सांगितलं होतं मी भरतनाट्यम करताय, पण सर या बापाचे ना, म्हणजे म्हणते ना, माझा बाप मला आठवला, पण मला सगळ्यात जास्त माझ्या पोरांचा बाप आठवला.
नववी ड आणि नववी ई ची मुले इकडे या.
कारण बाप घडवताना ज्या वेदना माझ्या नवऱ्यानं सहन केल्या, ज्या वेदना आम्ही सगळ्यांनी सहन केल्या, त्या वेदना कोणत्याच लेकरांना सहन करायला लागू नये. माझ्या सगळ्या शिवस्मारक व्यक्तींना जेवढे इथं आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की जी अशी मुलं असतील त्यांच्यासाठी आपण तळमळीने उभं राहावं. कारण तात्या मला माहिती आहे की एवढं सगळं घडणं, आज माझी मुलगी MBBS झाली तर मी तुमच्या सगळ्यांचे ऋण. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला आज परत एकदा बाप भेटला. मी आजपासून असं म्हणणार नाही मला वडील नाहीत, मी आजपासून कधीच म्हणणार नाही मला वडील नाहीत म्हणून. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत माझे वडील आहात, मी तुमची मुलगी आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना मनापासून खरंच.
सबनीची स्टुडंट आहे, बेस्ट स्टुडंट.
आता 12वीला आहे आणि MBBSचं प्रिपरेशन करते. सरांना माहिती, सगळ्यांना माहिती, पण सर हे फक्त दाखवण्यासाठी नाही, हे अंतःकरणातून आहे, अंतःकरणातून आहे सर.
आनंद आहे रे माऊली, आनंद आहे, आनंद आहे, सब मंगल आहे, सब मंगल, सगळं काही चांगलं होणार, ती MBBS पण होणार, काय काळजी करू नका, सब मंगल, सब आनंद, आनंद आहे, आनंद आहे.
सर आयुष्यभर सोबत राहा फक्त.
नक्की येतो पुढच्या वेळेला घेऊन. सब
जवळजवळ 5-6 हजार विद्यार्थी आहेत. माझी अपेक्षा आहे की तुम्ही केव्हा तरी आम्हाला एक दिवस द्याल आणि.
नक्की नक्की. असं डायरेक्ट मॅडम थोडे अशा.
झाले का सगळ्यांची?
मॅडम या. बाकीची मुलं खाली बसा जरा. येस, समोर. एक मिनिट, समोर. ओके. ओके. या. ओके. येस, एक मिनिट. ओके.
कोण?